kokan soilच्या नवीन प्रॉपर्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत sindhudurga जिल्ह्यातील kankavali असलेल्या असरूंडे या गावात. येथे असलेली 9 एकर शेतजमीन विकणे आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या जागेची संपूर्ण माहिती. डांबरी रस्त्याला लागून असलेली सिंगल ओनर क्लिअर टायटल आणि संपूर्ण मातीचा प्लॉट, साधारण 70% टेबल आणि 30% चढउतार असलेली व निसर्गाच्या सानिध्यात आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेली सुंदर जागा. या जागेपासून मुंबई गोवा हायवे फक्त 3 किलोमीटर आणि kankavali बाजारपेठ 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या जागेचा गव्हर्नमेंट सर्वे झालेला आहे. या जागेची जागा मालकांना अपेक्षित असलेली किंमत 50,000 प्रति गुंठा अशी आहे. किंमत नक्कीच कमी होईल. ही जागा तुम्हाला आवडली असल्यास जागेवर व्हिजिट करून खात्री करून विकत घ्या. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अशाच नवनवीन प्रॉपर्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.